प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये नेहमी प्रचाराचा मुद्दा असायचा तो म्हणजे सीधा साधा काशीराम दादा. सीधा साधा का म्हटलं जायचं? तर आता माझ्यासमोर काशीराम दादांचे हे दोन भाऊ आहेत, एक श्रीराम पावरा आणि हे त्यांचे ज्येष्ठ बंधू आहेत. हे ज्येष्ठ बंधू असले तरी राजकारणात कोणत्याही क्षेत्रात ते कुठेही दिसले नाहीत, म्हणून त्या माणसाला म्हटलं जातं की सीधा साधा काशीराम दादा. दादा, काशीराम दादा हे निवडून येत आहेत, लाखाने निवडून येत आहेत, चौथ्यांदा निवडून येत आहेत, चौका मारतायत आणि बाकी लोकांचं म्हणणं आहे की दादाला मंत्रीपद मिळायला पाहिजे, आदिवासी विकास मंत्रीपद मिळायला पाहिजे. तुमच्या भावना काय आज?
आमचा भावना असं आहे की बाबा, आमच्या गावापासून शिरपूर लोकून दादाला पोहोचवलं ग्रामपंचायतीने. ते नंतर आपलं हे तालुका हे आम्हाला मानून घेतलं आहे, त्यामुळे आम्हाला मत भरघोसाने आम्हाला मत देत आहे. ते आम्ही समाज ना समाज आम्ही एक समजून आम्ही चालतोय. ते हिशोबानं आमचं म्हणणं आहे बुवा, आम्हाला खूपच खुशी आहे, खूप आनंद आहे. आज आम्हाला एक समजून घ्यावा, चौथा झाला आम्ही आमदार बनतोय, पण ते लोकांनी आम्ही शिरपूर तालुक्यामध्ये सगळ्या समाजाने आम्हाला मतदान केलं. ते हिशोबाने आम्हाला खुशी खुशी, खूप खुशी. एवढं मोठं पदवी म्हणजे आम्हाला काय की आम्हाला काय तालुक्याच्या हिशोबाने आमचं मोठं आहे, हे आमचं बोलणं. आणि हे दादांनी पुढे वळवणारा बोलणारा हे तालुक्याचे लोक, समाज, समाज, पुऱ्या समाजाचं बोलतो आम्ही मोठं बोललो. हे माझ्या बोलून दोन शब्द सांगतो.
दादा साधे तसेच त्यांचे भाऊही साधे आहेत. हे जे केलंय ते शिरपूर तालुक्याच्या जनतेने केलंय. जनतेने आम्हाला एवढ्या चौथ्यांदा विधानसभेत पाठवलेलं आहे. तर जनतेचे, शिरपूर तालुक्याच्या जनतेचे, शिरपूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांचे, सर्व समाजातील बांधवांचे ते या ठिकाणी आभार मानताना आपल्याला दिसत आहेत.